नमस्कार, ए के आरमध्ये आपले हार्दिक स्वागत. ज्योतिषाचार्य बंड्या सावंत यांच्या मते ऑक्टोबर महिन्यात सहा ग्रहांचा बदल आहे. सहा ग्रहांच्या बदलामुळे म्हणजेच दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला बुध बदलणार, नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला शुक्र बदलणार, सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला रवी बदलणार, नंतर मंगळ बदलणार. याच प्रकारे ऑक्टोबर महिन्यामध्ये सहा ग्रहांचा बदल आहे. या ग्रहांच्या बदलामुळे विविध क्षेत्रात बऱ्याचशा समस्या उद्भवणार आहेत. नऊ ऑक्टोबरनंतर बी पी वाढण्याचे प्रमाण वाढणार आहे. अचानक हृदय विकाराचा झटका म्हणजेच हार्ट अटॅक येण्याची शक्यता आहे. बुधाचा दोनदा बदल आहे, परंतु अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गुरु कर्केत जाणार आहे. यामुळे प्रेमात धोका तसेच कुटुंबात नवरा बायकोची भांडणे होण्याची दाट शक्यता आहे. तसेच दिवाळी कडकीमध्ये जाण्याची शक्यता आहे. सर्वांनी आपली काळजी घेणे आवश्यक आहे. आमचा संपर्क क्रमांक आहे nine one seven five one five eight triple five, nine eight two double one eight one two eight two. आमचे यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.